भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि सन्मान फाउंडेशन आयोजित सुधागड तालुका स्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा आमदार चषक काल कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदान चंदनवाडी येथे संपन्न झाली. या स्पर्धेत दिवसभरात 32 संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामना चिवे विरुद्ध झाप असा रंगला. अटीतटीच्या लढतीत चिवे झाप अंतिम गुणफलक नोंदवून चिवे संघानं 12-11 असा विजय मिळवला. विजेता संघाला प्रथम पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम 21,000 रुपये आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य राजेश मापारा, पेण सुधागड राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, वैकुंठ पाटील, शिवसेना नेते प्रकाश देसाई, परिवहन सदस्य विकास पाटील, आयोजक रमेश सांगळे, भाजप ठाणे शहर महिला चिटणीस रेवती सागळे यांच्यासह सुधागडवासीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मागणीपत्र देऊनही ठाणे महापालिका अधिकाऱ्यांकडून कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त श्रीमती कदम यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. संविधान आणि दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 अन्वये या दिव्यांगांचं पुनर्वसन करणं आणि त्यांच्या उत्थानासाठी काम करणं ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ठाणे महानगरपालिकेची जबाबदारी आहे. मात्र ठाणे महानगरपालिका या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत आहे. ठाणे शहरातील दिव्यांगांनी आपले उदरनिर्वाह करण्याबाबत व्यवसायासाठी स्टॉल देण्याचे अर्ज केलेत, मात्र त्यांना अद्यापही स्टॉल, टपरी अथवा गाळे उपलब्ध करून देण्यात आले नाहीत.
ठाणे महानगरपालिकेकडून नवीन दिव्यांग स्टॉल मंजूर झाले नसल्यानं जे दिव्यांग स्टॉल लावत आहेत त्यांच्यावरील कारवाई रहित करावी. ज्या दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई केली आहे त्यांना स्टॉल परत करण्यात यावेत. दिव्यांग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या घराचे फोटोपासकडून नोंदणी करावी. ठाणे महानगरपालिका 5% स्वीकृत नगरसेवक तसंच विविध समित्यांवर दिव्यांग सदस्य म्हणून नेमणूक करावी आणि शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात यावेत. ठाणे महानगरपालिका समाज विकास विभागातील भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर दिव्यांग अधिनियम 2016 नुसार कलम 92 अन्वये कारवाई करून त्या जागी सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. राज्यात अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी बोगस उघड होत आहेत. ठाणे महानगरपालिकेत बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची दिव्यांग फेर तपासणी करावी आदी मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी ठाणे महानगरपालिकेसमोर मुंडन आंदोलनही करण्यात आलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या आश्वासनानंतर तूर्तास हे आंदोलन स्थगित केले असताना आजतागायत या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नसल्यानं काल प्रजासत्ताक दिनी महापालिका मुख्यालयासमोर दिव्यांगांनी हे अर्धनग्न आंदोलन केलं. समाज विकास विभागाच्या उपायुक्त अनघा कदम यांनी आंदोलकांची भेट घेऊन आयुक्तांसोबत बैठक घेण्यात येईल तसंच दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं असलं तरी 4 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास आयुक्तांच्या दालनासमोर पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांनी यावेळी दिला. भारतीय प्रजासत्ताकाचा 76वा वर्धापन दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वज फडकावून ध्वजाला आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी मानवंदना दिली. राष्ट्रगीत तसंच राज्यगीत झाल्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान, सुरक्षा दल आणि आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्त सौरभ राव यांनी सन्मान केला. लक्ष्मी भीमप्पा वालकरी, हरिश्चंद्र अण्णा डोंगरे, अनंत जाधव, दिनेश महाडिक, अशोक बाबरे, बानू घुमाडिया, संतोष शिंदे, उषा पाटील, भाग्यश्री गायकवाड, लता गायकवाड या विविध प्रभाग समिती क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. या ध्वजवंदन सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सर्व उपायुक्त, वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रांगणातील या सोहळ्यानंतर महापालिका भवनातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांनाही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आणि कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरेही उपस्थित होते.
सर्वप्रथम ठाण्याचे सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिवसाची खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही प्रार्थनाही करतो की आम्ही सर्वांचे प्रयत्नाने, जनतेच्या सहकार्याने प्रजासत्ताक आपला जे आहे तो चिरायू हो, तो खरे अर्थाने आपल्याकडे तो चरितार्थ झाला पाहिजे आणि लोकसत्ता, प्रजाची सत्ता स्थापित झाली पाहिजे.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाचा देखील 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता कोपरीतील हरिओम नगर डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्यावरच्या शाळेवर स्वच्छ भारत निरोगी भारत अशा विचारानं कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कचऱ्यावरच्या शाळेतील मुलांनी नृत्याविष्कार, भाषण आणि गायनातून देशभक्तीपर संदेश देत उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे, केदार चव्हाण, महेंद्र शिंदे, सुभाष पवार आदीही उपस्थित होते. 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा दिवस. या दिवशी लोकशाही पद्धतीनं सरकार निवडण्याच्या अधिकाराचं स्मरण केलं जातं. याच पार्श्वभूमीवर कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे आणि ते देखील आपल्यासारखेच सामान्य आहेत. हीच लोकशाहीची जाणीव ठेवून कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेल्या 3 वर्षांपासून नियमित करत आहे. स्वच्छ घरात राहणं, स्वच्छ परिसरांमध्ये राहणं, स्वच्छ तालुक्यांमध्ये राहणं, स्वच्छ जिल्ह्यांमध्ये राहणं, स्वच्छ राज्यांमध्ये राहणं आणि स्वच्छ देशामध्ये राहणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणारच असं रोगराईला ठणकावून सांगायची वेळ आली आहे आणि हे ठणकावून सांगण्याचं काम हे विद्यार्थी नियमितपणे करत आहे. स्वच्छता शिका, आरोग्याला जिंका, इथेही आहेत सुगंधी स्वप्न आणि शब्द अक्षरांच्या मळा, येथील कचऱ्यावरही फुलते जिजाऊची शाळा. ठाणे शहरातील आनंदनगर ठिकाणी या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करणाऱ्या लोकांच्या झोपड्या असून येथे 60पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. जेव्हा ही गोष्ट जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांना समजली तेव्हा त्यांनी या डम्पिंग ग्राउंडच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे. त्यांच्या शालेय स्तरावरील सर्व गरजा जिजाऊ पूर्ण करत असून रोज संध्याकाळी 2 तास त्या मुलांची शिकवणी वर्ग जिजाऊच्या माध्यमातून घेतला जातोय. जिजाऊने हे कार्य सुरू करण्याआधी ही लहान मुलं देखील विविध कामात गुंतलेली होती, बालमजूर होती, परंतु हळूहळू यातून ही मुलं बाहेर पडून आता शिक्षणाच्या वाटेकडे वळली आहेत. त्यांना लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता जिजाऊ संस्था करत आहे. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अडकलेलं बालपण समृद्ध करण्यासाठी जिजाऊ संस्थेनं उचललेलं हे पाऊल नक्कीच या मुलांचं भविष्य घडवू पाहत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शाळेवरती काय सांगाल एकंदरीत?
खूप आनंद वाटतोय का जो आज ठाणे शहर एका बाजूला टुमदार इमारती दिसत आहेत, मोठमोठ्या सोसायट्या दिसतात, अशा वेळेस एक कचऱ्याचा ढीग जिथे आपण जातानाही हायवेला नाकाला रुमाल लावतोय, जर बाईकवर गेलो किंवा रिक्षामध्ये गेलो तर तिथे राहणाऱ्या या वस्तीतील मुलांसाठी ठाण्याच्या आमच्या टीमने गेल्या अनेक वर्षापासून शाळा सुरू केलेली आहे. आजच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी इतकेच सांगेन तर त्यांना आज स्वातंत्र्य मिळालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे शाळा सुरू आहे. येथील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, दीपाली नावाची एक विद्यार्थिनी जिची आईचा खून झाला होता, वडील जेलला आहे, ती इथनं या आपल्या शाळेतनं हॉटेल मॅनेजमेंट करून एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी लागलेली आहे. आणखी अनेक विद्यार्थी विविध इंजिनिअरिंग वगैरे करत आहेत. तर इथे ज्युनियर KGपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ संस्था करते. का हा जो वंचित घटक होता, का इथे जेव्हा शाळा सुरू केली होती 2015-16ला तेव्हा इथे टीचर्सना यायला बंदी होती, इतकी व्यसनाधीनता होती. आज इथला पालकवर्गही खुशीने विद्यार्थ्यांना शिक्षणाला पाठवतोय. एका बाजूला वेठबिगारीबाबत नेहमी बोललं जातं, कायदे असतात, परंतु इथे लहान लहान मुलं या कचऱ्याच्या ढिगावरती काम करत असताना सुरुवातीला बघितली होती. आज प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना दिसतोय, शिक्षण घेताना दिसतोय, ते बघून खूप आनंद वाटतोय.